लक्षपूर्वक ऐका, नाभीमध्ये तेल टाकण्याचे गुणकारी फायदे. गुडघेदुखी, सर्दी पडसे तसेच त्वचा विकार यामुळे त्रस्त असाल तर रात्री झोपण्यापूर्वी नाभीजवळ वेगवेगळ्या तेलांपैकी विशिष्ट तेल लावून झोपले तर अक्षरशः चमत्कारिक फायदे दिसतात. ही तेले नेहमी आपल्याकडे असतात, पण बेंबीमध्ये 2-3 थेंब टाकून बेंबीच्या जवळ फक्त 2-3 थेंब लावून झोपल्यास बरेच विकार दूर होऊ शकतात. मात्र कोणत्या तेलामुळे कोणते रोग बरे होतात त्याची माहिती फारशी कोणाला नसते. चला तर मग जाणून घेऊया नाभीमध्ये तेल टाकण्याचे गुणकारी फायदे. नंबर 1, सांधेदुखी असेल, होठ फाटले असतील तर सरसोचे तेल म्हणजेच मोहरीचे तेल घेऊन त्याचे 2-3 थेंब बेंबीत टाकावेत. 2 थेंब बेंबीजवळ लावायचे. हा उपाय करताना थोडा चमत्कार वाटेल, पण तो प्राचीन उपाय आहे. त्यामुळे सांधेदुखी आणि होठ फाटणे कायमचे बरे होईल. नंबर 2, सर्दी फडसे तर कधीही होते, काही केलं तरी सर्दी बरी होत नाही, पण अशा वेळी कापसाचा बोळा अल्कोहोलमध्ये बुडून तो आपल्या बेंबीजवळ फिरवायचा. सर्दी पडशावर हा रामबाण इलाज आहे, एकदा करून पहा. जुन्यातील जुनी सर्दी या लहानशा उपायाने बरी होते. नंबर 3, मुलगी असो की मुलगा, तारुण्य चेहऱ्यावर मुरमे येणं ठरलेलं असते, त्यावेळी फार त्रास होतो. पण या समस्येपासून वाचायचे असेल तर कडुलिंबाच्या तेलाचे काही थेंब बेंबीमध्ये टाकून थोड्या थेंबांनी बेंबीभोवती मालिश करा. यामुळे मुरमे तर गायब होतीलच, पण त्याबरोबरच त्वचाही डागविरहित आणि सुंदर दिसू लागेल. नंबर 4, चेहरा स्वच्छ, चकचकीत आणि सुंदर दिसण्यासाठी महिला धडपडत असतात, पण त्यावरही सोपा उपाय करून पहा. बदामाच्या तेलाचे 2-3 थेंब बेंबीत टाकून काही थेंब बेंबीभोवती लावून पहा, झटपट परिणाम दिसेल. चेहरा चमकदार दिसेलच, पण रंगही उजळेल. नंबर 5, प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी खोबरेल तेलाचे 2-3 थेंब बेंबीत टाका. काही थेंब बेंबीजवळ लावून हळूवार हाताने मसाज करायचा. या उपायाने प्रजनन क्षमतेशी संबंधित कोणताही विकार असेल तर तो बरा होईल. नंबर 6, त्वचा मुलायम होण्यासाठी बरेच प्रयत्न केले जातात, पण आरोग्यदायी आणि मुलायम त्वचा व्हावी असे वाटत असेल तर गावरान देशी गाईचे थोडेसे तूप घेऊन 2-3 थेंब बेंबीत टाकून काही थेंब बेंबीजवळ लावायचे. त्वचा अगदी छोट्या बाळासारखी मऊ होईल. नंबर 7, मूळव्याध, भगंदर, गॅस, पोटगच्च राहणे, पोटात जडपणा असणे, पोट साफ न होणे, गुडघे दुखणे हे कमी व्हावे यासाठी नाभीमध्ये एरंडी तेल वापरल्यास खूपच फायदा होईल. माणसाच्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचे मूळ बेंबीशी संलग्न असते, त्यामुळे कोणत्याही आजारावर बेंबीजवळ थोडे तूप चोळले तरी चांगला उपाय ठरतो. दररोज संध्याकाळी झोपताना प्रथम 2-3 थेंब तेल नाभीमध्ये टाकावेत. बोटाने थोडा मसाज देऊन परत 2-3 थेंब टाकावेत आणि झोपून जावे. तर मित्रांनो, हे होते नाभीत टाकण्याचे गुणकारी फायदे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.